छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शिक्षक आमदार ज मो अभ्यंकर यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना अभ्यंकर साहेब सामान्य कुटुंबात जन्म घेतला असून उच्च शिखर गाठले आहे. शिक्षणामध्ये शिक्षण हेच उन्नतीचं पाऊल आहे. शिक्षणामध्ये बदल घडवून तंत्रज्ञानाची जोड देऊन सामान्य विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचविणे, सुविधा पोहोचविणे, सक्षम विद्यार्थी घडविणे म्हणजेच भारत घडवणे आहे. भारताला उच्च शिखरावर पोहोचवायचं असेल तर शिक्षणाचा पाया मजबूत करणे, सामान्य जनतेपर्यंत शिक्षणाच्या सुविधा पोहोचविणे हीच काळाची गरज असल्याचं म्हटलंय. यावेळी उपस्थित सुधीर सूर्यवंशी, सुनील खराटे, कपिल देशमुख, विकास येवले, महेश खारोटे, चव्हाण माहोरे, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या पाच सहा जिल्ह्याचा मतदारसंघ तो तो मतदारसंघ साहेबानं कसा बांधला प्रत्येक शाळेत जाऊन, कारण मतदार हा हुशार मतदार साहेबाचा, साहेबाचा मतदार हा ग्रॅज्युएट प्रत्येक ठिकाणचा, आणि त्यांना जे तीन टर्मचा आमदार राहिलेला त्याला पाळायचं होतं, तो अत्यंत पैशाने खूप मोठा. आणि साहेबानं जे चेन बांधली, साहेबानं जे शाळे शाळेत चेन बांधली, साहेब आम्ही जेव्हा शिवसेनेच्या शाखे शाखेत फिरलो तेव्हा शिवसेनेचा शाखा प्रमुख आम्हाला सांगत होता की भाऊ हे सर्व शिकलेले लोक आहे, हे काही आपल्या शाखेत कधी येत नाही, पण तू अभ्यंकर साहेबाची जी एक टीम आहे शिक्षक सेनेची, त्यानं एवढे बांधून ठेवले की शंभर टक्के साहेब निवडून येते, आपल्याला फक्त आता लक्ष ठेव. म्हणजे एवढी बांधणी साहेबांनी. आता साहेब तर खूप मोठे आहेत हो, त्याचा सत्कार आपण हे केलाय, त्याचा आदर म्हणून.
जे खरंच जन्म झाले नसते त्यावेळेला मी कदाचित मेरिटला झालो असेल. एकोणीसशे चौसष्टमध्ये मी दहावा वर्ग पास झालो. त्यावेळेला आमच्या परभणीची परिस्थिती फार वेगळी होती. ऐकू येतं का सगळ्यांना? त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. फार कमी पर्सेंटेजला मेरिट त्यावेळेला येत होतं, असा तो काळ होता. पंच्याहत्तर टक्के मिळाले तरी तो विद्यार्थी मेरिटमध्ये येत होता. आता पंच्याण्णव टक्के मिळाले तरी मेरिटमध्ये येण्याची काही शाश्वती नाही आहे, अशा प्रकारची परिस्थिती आहे. नीट परीक्षा जर तुम्ही बघितलं असेल, सातशे वीस पैकी सातशे वीस मिळवणारे संपूर्ण भारतामध्ये शेकड्याने लोक निघालेले आहेत. त्याच्यामुळे आता पर्सेंटेजचा विषय राहणार नाही. पण त्यावेळच्या त्या परिस्थितीमध्ये मी या ठिकाणी अंजनगावच्या या भूमीमध्ये माझं शिक्षण पूर्ण केलं. एक माझा बेस तयार झाला. एक ग्रामीण भागामध्ये शिकलेला विद्यार्थी जो कधी शाळेमध्ये नियमित नव्हता, तो आहे की आम्ही अंजनगाव तिथून निलगावरून येत होतो. सतरा विद्यार्थी आम्ही होतो आणि आम्ही सतराचे सतरा दररोज पायी इथे अंजनगावला येत होतो. रस्ता खराब होता. तो पांझरचा रस्ता जो राजधानीच्या मार्गे जातो आहे, त्या मार्गाने आम्ही येत होतो आणि तिथे त्या रस्त्याने अनेक आकर्षणं असायचे. त्यामधलं पहिलं आकर्षण म्हणजे सीझनल आकर्षण असायचं. केव्हा बोरं असायचे, केव्हा मुगाच्या शेंगा असायच्या, केव्हा काही भुईमुगाच्या शेंगा त्यावेळेला फार मोठ्या प्रमाणात होत्या. हे सगळं आकर्षण सोडून शाळेमध्ये अटेंड करणं हे जरा जिव्हारी लागायचं. त्यामुळे तिथे त्यातच आम्ही घुटमळत होतो. पाच वाजल्यानंतर घरी जाऊन आईवडिलांना चेहऱ्यावर इतका थकवा दाखवत होतो की त्यांना वाटायचं की दिवसभर आपलं पिल्लू त्या ठिकाणी गेलं, फार चांगलं शिकलं असेल पुढे मनाने, त्यामुळे आपला हा याला काही त्याची काळजी घ्यायला पाहिजे. चिंता ते वाहत होते आमची, पण आम्ही प्रत्यक्षामध्ये शाळेत जातच नव्हतो. पंच्याहत्तर टक्के सुद्धा हजेरी आमची कधी होऊ शकलेली नाही. म्हणून दहावी कशी बशी आम्ही त्यावेळेला पास केलेली आहे. कशी बशी म्हणजे सेकंड क्लास.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.